पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
विजय असो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. जय भीम.
राज्यात मागील काही दिवसातच प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीमध्ये जोरदार इनकमिंग होताना दिसून येत आहे. अनेकांचा प्रवेश होत असल्याचे चित्र वंचित बहुजन आघाडीमध्ये स्पष्ट दिसत आहे. आज त्याच पद्धतीने पंढरपुरातही वंचित बहुजन आघाडी येथील जनसंपर्क कार्यालयात चळे येथील मराठा समाजाचे युवा नेते बालाजी शिंदे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी चळे येथील युवा नेते बालाजी शिंदे यांनी आपल्या समर्थकासह जाहीर प्रवेश करत वंचिताचा झेंडा हाती घेत प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य वंचितासाठी आवाज उठवणार असल्याचे जाहीर केले. तसेच यावेळी बालाजी शिंदे यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या युवकाने कुटुंबासह प्रवेश करत वंचित बहुजन आघाडीचे आभार मानत येथून पुढे वंचित घटकासाठी लढणार असल्याचे घोषित केले. तसेच अनेक पीडित कुटुंबियांनी देखील वंचित बहुजन आघाडी आमच्यासाठी आधार ठरल्याचे सांगितले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून पंढरपूर शहराबरोबरच तालुक्यात वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते प्रवेश करत असून त्याचा फायदा लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला सक्षम पद्धतीने होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष बिराबा मोठे, कट्टर समर्थक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, कविताताई दंदाडे, महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मीताई नवगिरे व त्यांची टीम, शहर महासचिव सुनील दंदाडे, तालुका उपाध्यक्ष तानाजी कांबळे, तालुका महासचिव कैलास ओवाळे, शहरचे नूतन नंबर दोन महासचिव सूरज पाटील, तालुका संघटक मोहन वाघमारे, शहर सचिव विकास बंगाळे, तालुका कार्याध्यक्ष सोमनाथ गायकवाड, तालुका युवा नेते अमित जाधव, बार्डी शाखा अध्यक्ष दीपक भोसले, आजनसोंड शाखा अध्यक्ष कैलास बंगाळे, पळशी शाखा अध्यक्ष बापू सातपुते, नाना वाघमारे, महावीर नाईक नवरे, भारत मोरे, गणेश कोळी, अविनाश वाघमोडे, कृष्णा पवार, संतोष सोनवणे, आप्पासो मोरे, नेताजी काळे, रामभाऊ वाघमारे, अमोल कारंडे, विश्वजित चौधरी, सोमनाथ शिंदे, सत्यवान चंदनशिवे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.